श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यांमध्ये दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. अनेक भाविक नवरात्रीतील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण करतात. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ पुण्यफलदायक मानले गेले आहे. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान 3 तास लागतात. मात्र धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही, तेव्हा काळजी करू नये. यावर एक सोपा उपाय सांगितला गेला आहे, जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य लाभू शकेल. नेमके काय करावे तर आता जाणून घेऊया. दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथात 13 अध्याय असून तो 3 भागात विभागण्यात आला आहे. दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपांविषयी वर्णन करण्यात आले आहे. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधुकैटभ वधकथा, मध्यक्रमात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शुंभनिशुंभ वध तसेच देवीकडून सुरभ आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानाविषयी विस्तृत माहिती देण्यात आली आहे. दुर्गा सप्तशतीचे पुण्य कसे मिळेल तर आजच्या काळातील धावपळ आणि धकाधकीच्या जीवनात संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही. मात्र यावर एक सोपा उपाय असून कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण पुण्य मिळू शकते. सर्वप्रथम दुर्गा कवच, कीलक स्तोत्र व अर्गला स्तोत्र म्हणावे. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते. एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितल्याचे म्हटले जाते. पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वती देवीला दुर्गा सप्तशती पाठाचे संपूर्ण पुण्यफळ कसे मिळवावे याबाबत सांगितले आहे. कुंजिका स्तोत्र पठण केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्य प्राप्त होऊ शकते. मात्र कुंजिका स्तोत्राच्या सिद्ध मंत्राचा वापर कधीही कुणाचे अहित म्हणजेच कुणाचे वाईट करण्यासाठी करू नये, अन्यथा त्या व्यक्तीचे नुकसान होते. कुंजिका स्तोत्रासह कवच, किलक व अर्गला स्तोत्र म्हणावे, मात्र नेमून दिलेल्या क्रमानेच पठण व्हावे असे सांगितले जाते.
तर हा होता एक उपाय. तर तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये हा उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.